नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत chana chat. तर इथे मी चणे आधी रात्री भिजत ठेवले होते. त्याच्यानंतर आपल्याला ते सकाळी तीन कुकरला शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते छान शिजतात. त्याच्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे, एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक कट करून. त्याच्यानंतर एक लालसर टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व घेऊन झाल्यानंतर आता इथे मी एका बाउलमध्ये आधी आपण चणे जे शिजवून घेतलेले आहेत, बॉईल करून घेतलेले आहेत, ते चणे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तर चणे काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो पूर्ण कांदा मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी हिरवी मिरची एकदम बारीक कापून घेतलेली आहे. हिरवी मिरची ॲड करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला आहे आणि टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर इथे मी कोथिंबीर कापून घेतलेली आहे, तीसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर हे सर्व ॲड करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडा लिंबाचा रस ॲड केलेला आहे, छान चटपटा फ्लेवर येण्यासाठी आणि खूप छान असं चवीला लागण्यासाठी. तर लिंबू ॲड करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा, टोमॅटो, मिरची ह्याची क्वांटिटी वाढवू शकता, म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की कमी आहे तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. तर इथे आता सर्व इंग्रेडियंट्स छान मिक्स करून झालेले आहेत आणि इथे आपला छान असा chana chat तयार झालेला आहे. बऱ्याच जणांना चणे खायला आवडत नाही, तर त्यांना तुम्ही अशा पद्धतीने नक्की देऊन बघा, त्यांना नक्की आवडेल. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने chana chat नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे आपला chana chat छान तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की खूप छान दिसतोय. इथे मस्त असं आपला chatpatit chana chat तयार आहे. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट नवीन रेसिपीसोबत. Thank you.